नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजची आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे अवकालील एकशे पन्नास क्विंटल जास्तीत दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार सहा हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा येथे अवकालेले सातशे पन्नास क्विंटल जास्तीत दर सात हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मोर्शी येथे अवकालेले दोनशे क्विंटल जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मुरुम येथे अवकालेले वीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले दोनशे सदुसष्ट क्विंटल जास्तीचा दर सात हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले चारशे चार क्विंटल जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले सातशे नव्याण्णव क्विंटल जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर येथे अवकालेले पंच्याहत्तर क्विंटल जास्तीत दर सहा हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल.